नमः शिवाय विठ्ठल गुरुदेव नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल गुरुदेव नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराय नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय महालिंगराय नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मर्गोबाय नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मर्गोबाय नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी मगले नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी मौले नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळे मामा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळे मामा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय भोळे महाराज नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
साक्षी होतो मंगल मूर्ती मोरया शुभकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाथे पुनर्मो पुरवी प्रेमा कृपा जयाचे सर्वांगे सुंदरा अतिशुंदराचे कंठे गौते माळ मुक्ता
देव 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 मंगलमूर्ती देव मंगलमूर्ती दर्शन माते माने कामना पुरते देव देव.
चंदनाची कुमकुम केशरा मुकुटा शोभा बारा चरणे.
मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन माझे माने कामना पुरते देव.
सारा संधावक्रा संकष्टी पावावे निर्भावे रक्षावे सर्वर.
हरे देव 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 मंगलमूर्ती देव मंगलमूर्ती दर्शन माझे माने कामना पुरते देव देव.
अठ्ठावीस उदवाही उभा गानंगे लखमाई शोभा पुंडलिकाच्या भेटी
हरे देव देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव
तुळशी माळा गळ्यात ठेवून कंठी, कासे पीतांबर कसर घाटे, गेल्या शिरल्या द्वितीया भेटे, गेले हनुमंता
देव देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव.
चंद्रभागे माझे सूर्या रे पताका वैष्णव खात्यात पंढरीचा महिमा वर्णा.
देव देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय.
केशवासी नामदेव मदवासी नामदेव भवे.
हरे देव देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव.
जय मामा हो श्री मामा आरती
शासन
श्री मामा आरती.
जय बाळुमामा हो श्री बाळुमामा आरती ओवाळो तुझ कैवल्य धामा जय देवा जय देवा जय देवा जय बाळुमामा हो श्री बाळुमामा आरती ओवाळो तुझ कैवल्य धामा जय देवा जय देवा जय देवा जय बाळुमामा हो श्री बाळुमामा आरती ओवाळो तुझ कैवल्य धामा जय देवा जय देवा कालील काकाला भगेन चरण देवाला पाहणारे पाकज आलिंगन आनंद भरे वाहेन भरे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मचन्द्र शक्ता कलामा प्रकृति स्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय श्री समर्पयामि. वसुदेव कृष्ण नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे नर्मदे गोपिका वल्लभ जानकी
हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे हरे
पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळोबा महाराज, श्री सद्गुरु महाराज, श्री हर्षनाथ महाराज. बोला बोला बाळूमामाची नावाने. जागा कोणी सोडायची नाही, देवाला नैवेद्य दाखवायचं काम चालू आहे. जागा कोणी सोडायची नाही, देवाला नैवेद्य दाखवला जातो. देवाला नैवेद्य दाखवायचा होईपर्यंत जागा कोणी सोडायची नाही. भाविकांना सूचना, कार्यकर्ते मंडळी, कार्यकर्ते मंडळी, तरुण मित्र मंडळ, वाढपे मित्र मंडळ, थोडा आवाजाकडे सर्वांनी लक्ष द्या जावं. बसे वाढपे मित्रमंडळी, आवाजाकडे लक्ष द्या. देवाला नैवेद्य दाखवायचं झाल्यानंतर चांगलं म्हटलं जाईल आणि चांगलं म्हटल्यानंतर प्रथमतः आपण फक्त कातरकरी बांधवांनाच प्रसाद वाढायचा. फक्त कातरकरी बांधव, महिला भाविकाला देखील प्रसाद वाढायचा नाही. पूर्णपणे अगोदर कातरकरी बांधवाची पंगत होईल आणि त्यानंतर महिला भाविकांना प्रसाद वाढला जाईल. याची सर्व तरुण मित्रमंडळांनी, वाढपे मित्रमंडळाने, कार्यकर्ते मंडळी नोंद घ्या. अगोदर पूर्णपणे कातरकरी बांधवाच वाढायच्या. पहिल्या पंक्तीला जे कातरकरी बांधव आहेत त्यांनीच बसायचे. दादा हो, देवाचा नैवेद्य देवाचा नैवेद्य या कातरकरी बांधवांना दिला जातो आणि जो कातरकरी नसेल त्यांना त्या पंक्तीला बसू नये. आपल्याला हात जोडून नम्रतेची विनंती आहे. परगावच्या असू द्यात, ग्रामस्थ असू द्यात, इतर कुठल्याही पुरुषांनी त्या पंक्तीला बसू नका. ज्यांनी कातरण केले आहे, ज्यांनी मेंढ्या कातरल्यात, अशाच लोकांनी, अशाच कातरकरी बांधवांनी त्या पंक्तीला बसायचं आहे. याची सर्वांनी नोंद घ्या. याच ठिकाणी ज्या ठिकाणी कातरकरी बांधव बसलेले आहेत त्याच ठिकाणी प्रसादाची पंगत होईल.